हॅलो एव्हरीवन, तर आज आपण बनवणार आहोत चाऊमीन. चाऊमीन एकदम बाहेर जसं मिळतं त्या पद्धतीनं आपण आज बनवणार आहे. तर त्यासाठी मी पातेल्यामध्ये पाणी घेतलं, मीठ टाकलं, मीठ थोडंसं टाकायचं आणि तेल टाकलं थोडंसं, कारण चाऊमीन चिटकू नये जेव्हा शिजेल तेव्हा. त्या जेव्हा आपलं पाणी गरम होतं तेव्हा चाऊमीन टाकायचं. पाणी थंड असल्यावर जेव्हा पाणी गरम होईल चांगल्या प्रकारे तेव्हा चाऊमीन टाकायचे. आता मी आयतं पॅकेट आणलेलं आहे, बाजारामध्ये 30 रुपयाला भेटतं हक्का नूडलचं पॅकेट. ते पॅक आणलेलं आहे. त्या पॅकसोबत बघा आपलं चिली सॉस, परत नूडल मसाला आणि सोया सॉसचे असे 3 पॅक भेटतात छोटे छोटे. हक्का नूडलचं पॅकेट आहे, 30 रुपयाला भेटतं आपल्याला बाजारामध्ये. ते आपल्याला चांगलं शिजून घ्यायचं, म्हणजे 80% शिजून घ्यायचं. असं दाबून पाहायचं थोडंसं, थोडे कच्चे राहील तेव्हाच गॅस बंद करायचा. थोडेसे कच्चे राहिल्यासारखे जाणवले की लगेच त्यातलं पाणी काढून घ्यायचं आणि साईडला ठेवून द्यायचं. हे बघा, मी पूर्ण पाणी काढून घेऊन साईडला ठेवून दिलं आहे. आता मी हिरवी मिरची, कांदा, शिमला मिरची आणि पत्तागोबी घेतलेली आहे आणि लसूण कुटून ठेवला होता मी. पूर्ण एक कांडी लसूण आहे. तेल टाकलं, त्याच्यामध्ये लसूण तळून घेतला. लसूण थोडासा तळून द्यायचा. लगे हिरवी मिरची टाकायची, 4 ते 5 हिरव्या मिरच्या कवळ्या कापून घेतलेल्या आहेत मी. हिरवी मिरची टाकली. हिरवी मिरची तळली थोडीशी की लगेच कांदा टाकायचा. कांदा असा उभा कापून घ्यायचा आणि कांदा पण थोडाच तळून द्यायचा, जास्त प्रमाणात नाही. कांदा थोडासा तळला की पत्तागोबी टाकायची. पत्तागोबी टाकली की शिमला मिरची टाकायची. शिमला मिरची मी आता काही बारीक काही अशी उभी कापून घेतलेली आहे, जेणेकरून. तर सोया सॉस टाकला मी 2 चमचे, मोठ्या चमच्याने 2 चमचे सोया सॉस टाकला. आणि मी ही मोमोजची चटणी बनवलेली, जे की आपण मोमोसाठी, पास्तासाठी, नूडल्ससाठी खूप छान लागते आणि कोणत्याही ह्याच्यात आपण यूज करू शकते. तुम्हाला जर त्याची रेसिपी पाहायची असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, ते नक्की पहा. आता त्या पॅकसोबत आलेला चिली सॉस टाकला मी आणि केचप पण टाकलेले 1.5 चमचा. आता हे सगळं सामान टाकून झाले की मग आपले noodles टाकले मी.
noodles टाकायचं, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, कारण आपण अगोदर पण मीठ टाकलं होतं शिजायला टाकायचं तेव्हा, आणि सोया सॉसमध्ये पण भरपूर प्रमाणात मीठ राहतं, त्यामुळं आता थोडंसं मीठ टाकायचं आणि त्या पॅकसोबत आलेला आपला हा noodles मसाला टाकायचा. noodles मसाला टाकणं झालं ना, चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचं त्याला. मसाला टाकला पूर्ण पॅकसोबत आलेला, तो एक बघा एका चमच्याने किंवा उलथाण्याने जमत नाही ते हलायला, तर असं असं करू शकता, एक चमचा दोन यांनी छानपैकी जमतं, सगळीकडं मसाला लागतो. तर कधी पण तुम्ही जर चाऊमीन असे कढईमध्ये हलवता नाही आले व्यवस्थित, असं 2 चमच्याने हलवू शकता छानपैकी, म्हणजे सगळं मसाला सगळीकडे लागतो. अशा प्रकारे आपण बनवू शकतो. जर तुम्हाला माझी चाऊमीनची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन गोष्टीसाठी पूर्ण व्हिडिओ पहा. एकदम बघा बाहेर जसं मिळतं ना त्या प्रकारची चाऊमीनची रेसिपी तयार झालेली आपली. असं दोन्हीचं हे बघा सगळं मिसळून जातं, जे काही थोडंफार मसाला कुठे लागलं नसेल तर आपल्याला सगळं व्यवस्थित हलवता येतं 2 चमच्याने. बघा चाऊमीन तयार आहे ते एकदम बाहेरचे सारखे, आणि आपल्या 30 रुपयामध्ये एकदम छान अशी दोघा जणांचं पोट भरलं एवढी छान रेसिपी होते. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. Thank you.